कसं आहे माहिती आहे का, लगन सराई लागली की अनेकांना भावी नवरदेवांना वाटतं की या लगन सराईमध्ये आपलं लग्न होईल, या वर्षी आपल्याला बायको भेटेल आणि सुखाचा संसार सुरू होईल. त्यामुळे लगन सराईची वाट अनेकजण भावी नवरदेव पाहत असतात. पण मात्र लगन सराई निघून गेली तरी काही जणांचे लग्न जमत नाही, त्याला मनासारखी पोरगी भेटत नाही. म्हणून काय करतात की लगन सराई झाल्यानंतर एखादी नवरी पैसे देऊन आणतात आणि आपला सुखाचा संसार करतात. अशाच पद्धतीची घटना एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या चौतीस वर्षीय भावी नवरदेवासोबत घडलेली आहे आणि त्याचं लग्न एका तरुणीसोबत जमलं होतं. आता चौतीस वर्षाचा नवरदेव झाल्यामुळे त्याला पोरगी भेटत नव्हती, काही भेटत नव्हतं, म्हणून त्यानं आता काय केलं, पैसे देऊन नवरी आणू असं सांगितलं होतं. आता जवळच्या नातेवाईकांनी, मित्रांनी सांगितलं की बाबा आमच्या ओळखीमधली एक महिला आहे आणि ती लग्न जमून देते आणि लग्न जमून दिल्यानंतर सुखाचा संसार होतो आणि नवरीसुद्धा तिच्याकडे चांगली असते. आत्तापर्यंत तिने बऱ्याच जणांचे लग्न लावून दिले आहेत, जमवून दिले आहेत, त्यामुळं सगळं काही चांगलं होतं. आता या भावी नवरदेवानं त्याच्या घरच्यांनी त्या मित्रमंडळीवर विश्वास ठेवला आणि त्या महिलेकडे गेले आणि विचारलं, तुमच्याकडे अशी अशी मुलगी आहे का? ती म्हणे हो, आमच्याकडे लग्नासाठी मुलगी आहे आणि ती जरा गरीब घरची असल्यामुळं तिला काही लग्नासाठी खर्च करावा लागेल, जास्त काही नाही, छोटं मोठं लग्न क जरी केलं तरी जमतंय आणि लग्नामध्ये होणारे जे खर्च आहे ते तिच्या घरच्यांना देऊन टाका, तुम्हाला बी काही टेन्शन नाही, त्याला काही टेन्शन नाही, तुमचा सका सुखाचा संसार होईल आणि त्यांचा सुखाचा संसार होईल. असं सांगितल्यानंतर पोरगं तर खुशच झालं, कारण की पोरगी दिसायला चांगली होती. चला म्हणे लवकरच लग्न करून टाका, असं लग्नाची तारीख काढा असं त्या ठिकाणी सांगितलं आणि ती नवरी त्या ठिकाणी दोन लाख सत्तर हजार रुपयामध्ये विकत आणली आणि विकत आणल्यानंतर त्या ठिकाणी सुहागरात झाली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील वारुड गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या एका चौतीस वर्षीय तरुणाचं लग्न एका तरुणीसोबत जमवण्यात आलं होतं आणि तारीख होती वीस जून दोन हजार पंचवीसची, म्हणजे वीस जून ते जुलैपर्यंत घडलेला संपूर्ण प्रकार आहे आणि वीस जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी त्याचं लग्न त्या ठिकाणी जमवण्यात आलं होतं. आणि जमवताना त्या तरुणीचे सगळे काही कागदपत्र पाहिले, किती शिकलेली आहे, काय आहे, आधार कार्ड कुठला आहे, तिचे आईवडील कोण आहेत, काय आहेत. म्हणजे लोक सांगतात ना की आजकाल फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत, म्हणून ती सगळे काही कागदपत्र तपासले पाहिजे, पैसे देताना विचार केला पाहिजे. म्हणून ह्या नवरदेवानं चौतीस वर्षाच्या चांगला विचार केला होता आणि त्या नवरीचे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड, जे अजून काही का टी सी बी सी या सगळ्या गोष्टी तिनं पाहिल्या होत्या आणि त्याच्याच तिच्यासोबत लग्न करायचं ठरवलं होतं. मग त्या नवरीकडच्याने मागितले दोन लाख सत्तर हजार रुपये. मग हे पोरगं म्हणे चला मी तिचे कागदपत्र पाहिलेत ना, सत्तर हा दोन लाख सत्तर हजार तर दोन लाख सत्तर हजार त्या नवरीच्या घरच्यांना दिले आणि त्या ठिकाणी दोघा जणांचं लग्न पार पडलं. आणि लग्न पार पडल्यानंतर ते त्या नवरीला घेऊन घरी आले. आता रीतिरिवाजाप्रमाणे घरी आल्यानंतर नवरीचं त्या ठिकाणी स्वागत केलं, नवरदेव खुश झाला, सगळे एकदम खुश झाले. पोराला पोरगी भेटत नव्हती म्हणून तोही आनंद झाला आणि सगळं काही सुरळीतपणानं पार पडलं. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या सुहागरात्रीची वेळ आली. नवरा बायको सुहागरात्रीसाठी एका रूममध्ये गेले आणि त्या ठिकाणी सगळं काही आनंदाने पार पडलं. आता ती नवरी त्या ठिकाणी काही दिवस अगदी चांगल्या पद्धतीनं राहिली, पण मात्र तिला संधी मिळताच तिनं काय केलं, घरामधला मोबाईल चोरला, घरामधले दागिने चोरले आणि काही रक्कम घेऊन ती घरामधून पसार झाली, फरार झाली. कुठं गेली, काय गेली, कोणालाच काही पत्ता नाही. मग यांनी काय केलं, जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या नवरीविरोधात, तिच्या नातेवाईकांविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, पोराची विचारपूस केली, तिच्या घरच्यांची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी घडलेलं हे सगळं प्रकरण सांगितलं की बाबा असं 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 घडलेलं आहे आणि आमची फसवणूक झाली. मग पोलिसांनी काय केलं, शोधकार्य सुरू केलं, तपास चालू केला आणि मग त्या लग्नामधल्या फोटोच्या आधारावरून, याच्यावरून त्याच्यावरून पोलिसांनी त्या नवरीला आणि तिच्यासोबतच्या काही लोकांना अटक केली, ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी केली. आता चौकशी केल्यानंतर समजलं की ती जी नवरी आहे त्या नवरीचं अगोदरच एक लग्न झालेलं आहे आणि तिनं हे दुसरं लग्न याच्यासोबत केलं आहे. म्हणजे तिच्या जवळचे जे लोक होते ते काय करत होते, या पोरीला नेत होते. तिचं पहिलं लग्न झालेलं असूनसुद्धा दुसरं, तिसरं, चौथं कितवं बी लग्न लावून देत होते, पैसे घेत होते आणि फरार होत होते. अशा पद्धतीचा कार्यक्रम धुळे जिल्ह्यामधल्या या शिंदखेडा तालुक्यामध्ये चालू होता. आता पोलिसांनी त्यांना अटक केली आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे, पण मधले या टोळीमधले काही जण अजूनसुद्धा फरार आहेत आणि ते आता दुसरीकडं काय काय करत आहेत याचा तपास पोलीस करत आहेत.
पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये फसवणुकीचं प्रमाण वाढत चाललंय आणि लग्नाच्या नावाखाली लुटलं जात आहे. सगळ्यात सोपा धंदा, पोराला पोरगी भेटत नाही, चला तुम्हाला पोरगी दाखवतो दोन लाख रुपये द्या, चला तुम्हाला नोकरी दाखवतो एक लाख रुपये द्या. इथं लोक आधीच भावनिक झालेत, पोरगी भेटायले म्हणून दोन लाख रुपये देतात, एक लाख रुपये देतात, तयार होतात आणि मग पोलीस ठाण्यामध्ये जाऊन ढासाढासा रडतात की आमची फसवणूक झाली म्हणून. आता या पोरानं तिचे कागदपत्र पाहिले होते, सगळं काय पाहिलं होतं, पण मात्र ते एवढे हुशार होते की त्याने सगळे कागदपत्र खोटेच तयार केले होते. बघा मग आता ते किती हुशार झाले आहेत. अशा पद्धतीनं आपण त्यांच्यापेक्षा हुशार झालं पाहिजे, त्याचा मागच्या पुढच्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि शक्यतो नवरी विकत आणताना या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे असं आपलं या ठिकाणी स्पष्टपणाने वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.